आता आम्ही सिंगापूर येथील फ्लायरमध्ये बसलेलो आहोत आणि फ्लायरमध्ये बसल्यानंतर बाहेरील दृश्य आपल्याला खूप छान दिसते. फ्लायरमध्ये आत एका वेळा दहा ते बारा माणसं मावू शकतात आणि हे खालून आम आम्ही फायर फ्लायरमधून खालचं दृश्य घेतलेलं आहे. इथं आपल्याला समोर धबधबा, छोटासा आर्टिफिशियल धबधबा दिसतो आणि त्या हे संपूर्ण फ्लायर अठ्ठावीस केबिन कशावर आधारलेले आहेत, हे खांब किती मजबूत आहेत हे देखील आपल्याला दिसून येतं. आणि या फ्लायरची उंची एकशे साठ मीटर असून उंचीला तो बेचाळीस फुटामध्ये आहे आणि एकशे पन्नास मीटर त्याचा डायमीटरच आहे. तर आणि तेहतीस पॉईंट सातशे मीटर स्क्वेअर मीटर एवढ्या लँडमध्ये तो फ्लायर वसलेला आहे. तर याची संपूर्ण माहिती सा दाखवणारा आपल्याला पुढं स्क्रीनवर दिसली दिसते. आणि चार मीटर बाय सात मीटरच्या इथे केबिन आहेत आणि अशा अठ्ठावीस केबिन या फ्लायरमध्ये असतात. या प्रत्येक केबिनमध्ये बारा ते पंधरा माणसं मावू शकतात आणि एकशे पासष्ट मीटर एवढा हा उंच फ्लायर आहे. आणि अठ्ठावीस कॅप्सूल्स म्हणजे केबिनला कॅप्सूल्स असं म्हटलं जातं आणि एवढ्या अठ्ठावीस कॅप्सूल्स या फ्लायरच्या ह्या मोठ्या चक्राला आहेत. तर असं हे फ्लायरचं चक्र साधारण तीस मिनटामध्ये अप्रॉक्सिमेटली सम एक फेरा पूर्ण करतं आणि त्याचं झिरो पॉईंट चोवीस मी मिनिट किंवा चौदा पॉईंट प चार मिनिटवर ते फिरत असतं. आणि पंचेचाळीस किलोमीटरचं लांबचं संपूर्ण आपल्याला दृश्य जर हवा क्लिअर असेल तर या फ्लायरमधून आपल्याला दिसू शकतं. आणि सिंगापूरमधल्या बरेचसे व्ह्यूज आपल्याला ह्या फ्लायरमधून दाखवले जातात. तर असं हे संपूर्ण तीनशे साठ कोनामध्ये फिरणारं, तीनशे साठ अंशाच्या कोनामध्ये फिरणारं अठ्ठावीस केबिन असणारं फ्लायरमध्ये बसणं आणि हे जगातील सर्वात, आशिया खंडातील सर्वात मोठं फ्लायर आहे. आता आपण समोर पाहत आहात हे मरीना बे सँड म्हणून इथं जे आहे महत्त्वाचा पर्यटन स्थळ, तिथे दोन डोम आहेत, एक क्लाउड डोम आणि एक फ्लावर डोम. तर असे हे ते फ्लावर डोम आणि क्लाउड डोम आपल्याला वरून दिसू शकतात. तसेच खाडीचं आणि समुद्राचं पाणी आपल्याला इथून दिसू शकतं. आणि चारी बाजूनी या बाजूनी काचा असल्यामुळे आपल्याला ह्या फ्लायरमधून संपूर्ण सिंगापूरचं दर्शन आपल्याला होऊ शकतं. आणि समोर आपण पाहत आहात एक खांब ज्यावर हा फ्लायर आधारलेला आहे, ते किती मजबूत आणि किती पुढच्या दृष्टिकोनातून तयार केलेलं आहे. तर हे समोर आपल्याला मरीना बे सँड हॉटेल दिसतं. हे पंचावन्न मजली हॉटेल आहे आणि त्याच्यावर जो आपल्याला माशाच्या आकाराचा जो एक बिल्डिंग दिसते ती स्विमिंग टँक आहे. तर असे ही फायर फ्लायरची ही केबिन आपल्याला समोर दिसत आहे. आणि या फ्लायरमध्ये संपूर्ण तीस मिनटामध्ये आपल्याला कंटिन्युअस कॉमेंट्री सुरू असते. म्हणजे आपण काय बाहेर पाहत आहात आणि सिंगापूरमध्ये काय पाहण्यासारखं आहे किंवा कोणती प्रेक्षणीय स्थळं आहेत याचं कंटिन्युअस कॉमेंट्री सुरू असते. तर फ्लायरमध्ये बसल्यानंतर ज्यावेळा आपण खाली वाकून बघतो काचेतून, त्यावेळा आपल्याला मुंग्यासारख्या रस्त्यावर गाड्यांची रांग दिसते आणि लांबून दूरवर अशा ह्या गगनभेदी इमारती आपल्याला दिसतात. तसेच इथून आपल्याला मरीना बे सँड, नंतर मरीना मर्लाईन, त्याशिवाय त्याच्या आजूबाजूच्या संपूर्ण इंटरनॅशनल बँकांच्या इमारती हे सर्व आपल्याला दिसतच असतं. आणि ते पाहत पाहत आपलं हे जी केबिन आहे ती वर वर जात असते आणि खालील दृश्य अतिशय मोहक, मनमोहक आणि मनाला प्रफुल्लित करणारं असं हे दृश्य आपण या फ्लायरमधून पाहत असतो. तर असंही फायरचा जो फ्लायरचा जो अनुभव आहे तो अतिशय आल्हाददायक व आपल्या डोळ्याला एक प्रकारचा आनंद देणारा आहे. या फ्लायरमध्ये आपल्याला बसण्यासाठी सुद्धा बेंचची सोय केलेली आहे आणि आपण काही वेळ बसू शकतो किंवा संपूर्ण सभोवताली आपल्याला या केबिनमध्ये काचा असल्यामुळे आपल्याला सभोवतालचं दृश्य आपण काचेतून पाहून आपण ते आपल्या कॅमेऱ्यात टिपू शकतो किंवा आपल्या आपण त्याचं व्हिडिओ शूटिंग घेऊ शकतो. तर असं हे इतकं सुंदर असणारं फ्लायरचं ज जो एक पर्यटन आहे किंवा याची एक फेरी आहे, ती फेरी आपण काढत असताना आपल्याला संपूर्ण सभोवताली सिंगापूरचं दर्शन होतं. आणि रात्रीच्या वेळी जर आपण गेलो तर आपल्याला बऱ्याचशा इमारतीचं लायटिंग केलेलं दिसतं. आतून आता आम्ही समोर आतून फोटो घेतलेला आहे ह्याच्यावर किंवा व्हिडिओ शूटिंग घेतलेला आहे. तर त्यामुळं आपल्याला त्यावरून आपल्याला कल्पना आली की हे फ्लायरचं जी केबिन आहे ती किती मोठी आहे. यामध्ये काही अशा केबिन पण आहेत की ज्यामध्ये तुम्हाला रेस्टॉरंट किंवा काही लोकांना जर तिथे एंटरटेनमेंट म्हणून आपल्याला को ड्रिंक्स घ्यायचे असतील तर त्याची देखील व्यवस्था केलेली आहे. फक्त त्याचं तिकीट जास्त असतं.
Gardens by the Bay. Gardens by the Bay is one of the top attractions in Singapore. This multi-award winning one hundred and one hectare garden set in the heart of Marina Bay comprises of two domes and three waterfront gardens. Inside the cloud forest, you can find some of the rarest, most diverse vegetation with its temperature-controlled environment. Over at the Flower Dome, a Appreciate the ever-changing display of flowers and plants from the Mediterranean and semi-arid regions. Finally, stop by the Super Tree Grove for the iconic tree-like vertical gardens. Designed with large canopies, these trees provide shade in the day and come alive with a display of light and sound at night.
फ्लायरमधून आपल्याला हे खालील दृश्य असं दिसतं आणि यावरून याची उंची किती आहे ते आपल्या साधारण लक्षात येतं. तर असा हा फ्लायरचा एक आगळावेगळा अनुभव आपण ज्यावेळी त्यात बसतो त्यावेळी आपल्याला नक्कीच येतो. आणि त्या दृष्टीने सिंगापूरमध्ये असे बरेच पर्यटन स्थळे आपल्याला पाहण्याचा एक जो काही आनंद मिळतो तो का आगळावेगळा आनंद आपण सिंगापूरमध्ये येतो तेव्हा नक्कीच अनुभवायला मिळतो. सिंगापूर सिटी कसे आहे आणि लायटिंग केल्यानंतर रात्रीच्या वेळी हे शहर कसं दिसतं हे आपण या फ्लायरमधून अगदी आरामात बघू बसू शकतो आणि बघू शकतो. तर असे हे सर्वांना आकर्षित करणारं सिंगापूर शहराचं दर्शन रात्रीच्या वेळी आपल्याला जर घ्यायचं असेल तर आपल्याला नक्कीच या फ्लायरमधून आपल्याला हे दर्शन घेता येतं. जणू आपण एखाद्या विमानातून जर खाली बघितलं तर आपल्याला सिंगापूर कसं दिसेल तसं हे दृश्य आपल्याला या फ्लायरमधून आपल्याला पा आपण पाहू शकतो. खाली रस्त्यावरून जाणारी वाहनं अगदी मुंगीसारखी आपल्याला दिसतात आणि संपूर्ण आजूबाजूचा परिसर लायटिंग केल्यामुळं आकर्षक असा हा परिसर आपण जणू आपण एखाद्या विमानात बसल्यानंतर जर आपण खाली पाहिलं तर जसं आपल्याला दृश्य दिसेल तसं या फ्लायरमधून आपल्याला हे दृश्य दिसू शकतं. कारण या फ्लायरची उंची एकशे पासष्ट मीटर म्हणजे साधारण चारशे ते पाचशे फूट आहे असं नक्कीच म्हणावं लागेल. आणि त्यातून जे आजूबाजूचं जे दृश्य दिसतं ते खरोखरच विलोभनीय असं दृश्य आपल्याला नक्कीच पाहायला मिळतं. हे समोरचं पंचावन्न मजली मरीना बे सँड हॉटेल तर खूपच छान आहे आणि तिथंसुद्धा जर आपल्याला जायचं झालं तर त्यासाठी वेगळं तिकीट काढावं लागतं. इथं समोर आपल्याला जे कमळाच्या आकाराची बिल्डिंग दिसते ती स्टेडियम आहे आणि समोर त्याच्या पाणी आहे, त्याच्या पलीकडं मरलाईन हा इथला प्रसिद्ध सिंहाचा आकार आणि माशाचं तोंड असणारा हा पुतळा सतत ज्यातून पाणी पडतं असा हा स्पॉट आहे आणि अतिशय सुंदर असा हा पर्यटन स्पॉट आपल्याला इथून फ्लायरमधून आपण पाहू शकतो.
Admire the magnificence of Sri Mariamman Temple, the oldest Hindu temple in Singapore. Experience a gastronomic journey along Keong Siak Road. Formerly a red light district, it is now buzzing with the most eclectic and dining hotspots in the country. Boat Quay. Take a trip down Nostalgia Lane with a cruise on the Singapore River. Buildings and spaces. Visit the National Gallery, where you will find the largest public collection of modern art in Singapore and Southeast Asia.
समोर आपल्याला इथं Marina Bay sand दिसत असून वर माशाच्या आकाराचा टँक आहे आणि तो टँक ह्या पंचावन्न मजल्या मजल्या हॉटेलवर हा tank आहे.
Find serenity at Saint Andrew's Cathedral.
फ्लायरमधून बाहेर आल्यानंतर आपल्याला फ्लायरचं त्यांच्या सर्व वस्तू मिळण्यासाठी म्युझियम आहे आणि तिथे आपल्याला पाहाय पाहिजे असेल तर आपण हव्या त्या वस्तू खरेदी करू शकतो.
तर असं हे सिंगापूरमधलं सिंगापूर फ्लायर हे एक अतिशय उत्कृष्ट असं पर्यटन स्थळ आहे आणि आपण प्रत्येकजण ज्यावेळा पर्यटक सिंगापूरमध्ये येतात तेव्हा नक्कीच या सिंगापूर फ्लायरला भेट देतात आणि त्यात बसल्यानंतर जो आनंद आहे तो अनुभवतात. आपणही सिंगापूरला याल त्यावेळा हा अनुभव नक्कीच घ्या आणि यातून नक्कीच आपल्याला एक प्रकारचा आनंद मिळेल. तर आपण असे हे सिंगापूरमधील इतर देखील पर्यटनांचे व्हिडिओ आमच्या व्ही एस के पर्यटन या चॅनलवर वेळोवेळी पाहू शकता. आम्ही सिंगापूरमधील सर्व पर्यटन स्थळांचे व्हिडिओ तसेच दे जगातील इतर देशातील देखील किंवा भारतातील देखील पर्यटनांचे स्थळ आम व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे व्ही एस के पर्यटन हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. आपण आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आपण असे अनेक व्हिडिओ आमच्या व्ही एस के पर्यटन ह्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता आणि इतरांना देखील शेअर करू शकता. धन्यवाद.